नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयाकडून दिनांक सात जुलै सोमवार रोजी सायंकाळी सात वाजता प्राप्त प्रेसनोटद्वारे माहिती कळविण्यात आली आहे की शहादा तालुक्यातील मामाचे मोहिदे गावात दहेज कार्यक्रमात किरकोळ कारणावरून इसमाला जीवेठार मारणाऱ्या आरोपीस माननीय शहादा न्यायालयानं दहा वर्ष कारावासाची शिक्षा व दहा हजारांचा दंड ठोठावला आहे. सविस्तर वृत्त असे की शहादा तालुक्यातील मामाचे मोहिदे गावात भरत ठाकरे हे सतरा मार्च दोन हजार सतरा रोजी सकाळी साडे अकराच्या सुमारास गावातीलच विमली ठाकरे यांच्या दहेजच्या कार्यक्रमात गेले होते. यावेळी पिण्याच्या थंड सोडा वाटण्याच्या कारणावरून विनोद ठाकरे व भरत ठाकरे यांच्यात वाद झाले व झटापटी झाल्या. ही भांडण गावकऱ्यांनी सोडवली, परंतु दुपारी दीडच्या सुमारास भरत ठाकरे यांच्या घरी विनोद ठाकरे जाऊन यांनी भरत ठाकरे यांना मारहाण केली. या मारहाणीत त्यांचा गळा देखील दाबण्यात आला होता. यावेळी भरत ठाकरे हा बेशुद्ध अवस्थेत झाला. त्यांचा आवाज ऐकून त्यांच्या पत्नी व मुली या त्या ठिकाणी जाऊन त्यांनी भांडण सोडविले, परंतु या प्रसंगी भरत ठाकरे काहीही बोलत नव्हते. त्यांना गावातील नागरिकांनी रिक्षात टाकून शहादा ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. या ठिकाणी वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांना मयत घोषित केले. या प्रकरणी शहादा पोलीस ठाण्यात विनोद ठाकरे यांच्याविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा सहाय्यक पोलीस निरीक्षक अंकुश बोराटे यांनी शास्त्रोक्त पद्धतीनं तपास करत माननीय शहादा न्यायालयात महत्त्वाचे पुरावे जमा करून आरोपीविरुद्ध मुदतीत दोषापत्र दाखल केले होते. सदर खटल्याची सुनावणी अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री एस सी पठारे यांच्या समक्ष झाली. सर्व खटल्यात सरकार पक्षाचे वतीने साक्षीदार तपासण्यात आले. त्यात साक्षीदार, पंच व तपास अधिकारी यांची साक्ष महत्वाची ठरल्यानं यावरून सदर पुराव्याच्या आधारे आरोपी विनोद साहेबराव ठाकरे याच्याविरुद्ध गुन्हा सिद्ध झाल्यानं माननीय अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश एस सी पठारे शहादा यांनी आरोपीला दहा वर्ष सश्रम कारावास व दहा हजार रुपये दंडाची शिक्षा ठोठावली आहे. सदर खटल्याचे कामकाज सरकारी पक्षाच्या वतीनं अतिरिक्त सरकारी अभियोक्ता ॲडव्होकेट श्री स्वर्णसिंह गिरासे यांनी पाहिले असून पैरवी अधिकारी म्हणून पोलीस उपनिरीक्षक हेमंत मोहिते, पैरवी अंमलदार police head constable Parashram Kokani, police head constable Ganesh Sable, police constable Devidas Suryavanshi, police head constable Shailendra Jadhav यांनी कामकाज पाहिले. तर तपास अधिकारी तसेच अतिरिक्त सरकारी अभियोक्ता यांचे नंदुरबार जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अप्पर पोलीस अधीक्षक आशिष कांबळे, उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार यांनी अभिनंदन केले आहे.